अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक आणि पवित्र संदेश आला आहे. हो बाळा, ज्या शत्रूंमुळे तू आजपर्यंत दुखावला आहेस, तुझे मन खूप चिंतित आहे, तुझ्या सर्व दुःखांवरती फुंकर घालणारा, तुझ्या खचलेल्या मनाला पुन्हा एकदा उभारी आणणारा हा दिव्य संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर बाळा दुर्लक्ष करू नको. भाग्यशाली बाळ समजून शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला माहीत आहे तू आतून खूप दुःखी आहेस, आम्ही सर्व काही जाणत असतो, पण बाळा हेच दुःख कोणासमोरही व्यक्त करू नको, कारण तू आमच्यासमोर जरी काहीही व्यक्त नाही केले तरी पण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली सर्व काही जाणून आहे. तेव्हा बाळा शांत राहा, संयमी राहा, मनातील आत्मविश्वास ढळू देऊ नको, कारण तुझ्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असू दे, दुःखाचे डोंगर असू दे, कितीही तुझ्यासमोर बिकट परिस्थिती असू दे, तुला या सर्वांमधून बाहेर काढणारा फक्त एकच दिव्य मंत्र आणि तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. असा मंत्र तुझ्या मुखामध्ये जर अखंड आहे, तू जर आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस तर बाळा कोणाला घाबरतो नाही बाळा. यापुढे कोणासमोरही झुकण्याची गरज नाही, कोणासमोरही रडण्याची गरज नाही, कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही. बाळा तुझा आत्मविश्वास खंबीर ठेव आणि प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला झोकून दे, कारण तुझ्या आयुष्यामध्ये तू कमजोर नाहीस, तू भित्रा नाहीस. माझा स्वामीप्रिय बाळ मनाने खूप मजबूत आहे. त्याच्यामध्ये, त्याच्या पंखामध्ये असे काही बळ आहे जो तो सर्व स्वप्न सत्यात उत उतरवणारी त्याच्यामध्ये दिव्य शक्ती आहे. तेव्हा बाळा आमचे दिव्य आशीर्वाद जर तुझ्यासाठी कार्य करत आहेत तर तू कोणाला घाबरतो? आता घाबरण्याची गरज नाही, कारण याच तुझ्या शत्रूंना, तुझ्या विरोधकांना, तुझ्या या नकारात्मक लोकांना तुझ्या आयुष्यातून या स्वामी माऊलीने खूप दूर केले आहे. तेव्हा बाळा हा संदेश स्वीकार करून शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येक अडचणीवरती मार्ग हा असतोच, फक्त तो आपल्याला वेळ आल्यानंतर शोधावा लागतो, ना की प्रत्येक अडचण पाहून घाबरून माघारी फिरायचे असते. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही आत्मविश्वासाने, संयमाने प्रत्येक बिकट परिस्थितीवरती, प्रत्येक अडचणींवरती, प्रत्येक संकटावरती मात करत पुढे निरंतर चालत राह चालत राहता, तेव्हाच बाळा तुमचे ध्येय साध्य होत असते. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. कारण माघार घेऊन तुम्हाला काहीही साध्य होत नाही. म्हणून घाबरू नका. मनातील आत्मविश्वास गमावून कधीही माघार घ्यायची नसते. जे कार्य हाती घेतले आहे त्यामध्ये स्वतःला झोकून यश प्राप्त करून दाखवायचे असते. स्वामी म्हणतात, बाळा तू तीच गोष्ट गमावत आहेस ज्या गोष्टींना तू आजपर्यंत घाबरत आहेस, माघार घेत आहेस, त्याच गोष्टी करायला घे ज्यामध्ये तुला जिद्दीने काहीतरी प्राप्त करता येण्यासारखे असावे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्यावरती जळणाऱ्या तुझ्या लोकांना, तुझ्या जवळच्याच लोकांना आणि या शत्रूंना तू आता यापुढे कसे हँडल करायचे आहे ते फक्त तू ठरव. कारण मी खूप काही या संदेशातून असे काही तुला गुपित सांगण्यासाठीच तुझ्यासमोर आलो आहे. तेव्हा बाळा, जे काही योग्य मार्ग तुझ्यासमोर असतील ते तुला फक्त निवडायचे आहेत, ज्यामधून या लोकांचा तुला त्रास करून घ्यायचा आहे की यामधून बाहेर पडून एक सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे, त्यामध्ये प्रवेश करायचा आहे. हा सर्वस्वी तुझा निर्णय असेल. स्वामी म्हणतात, बाळा तू माझा प्रिय बाळ आहेस, तेव्हा आता तुझ्यासाठी हे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच येत आहेत. बाळा, यापुढे या नकारात्मक लोकांची, या शत्रूंची चिंता करण्याची गरज नाही, घाबरण्याची तर अजिबात गरज नाही, कारण ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी निरंतर आहेत. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी तू प्राप्त करून घेतल्या आहेस. म्हणूनच स्वामी भक्तांनो, आपल्या मनातील जिद्द, संयम कधीही गमावायचा नाही, कारण स्वामी माऊली निरंतर आपल्या पाठीशी आहे. हाच विश्वास मनात ठेवून सर्व कार्यामध्ये स्वतःला आत्मविश्वासाने, सकारात्मक विचाराने आणि चांगल्या विचाराने झोकून द्यायचे आहे आणि ते प्रत्येक कार्य सत्यात उतरवायचे आहे. कारण जेव्हा तुम्ही चांगले विचार मनात आणता तेव्हाच तुमच्या हातून खूप काही गोष्टी सकारात्मक घडायला सुरुवात होतात. आता निश्चिंत राहा, चिंता करू नको, सर्व काही खूप काही चांगले होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.